आदरणीय CEO साहेब, आपल्या कुंडलवाडी गावातील सर्व प्रतिष्ठित नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, तसेच नगरसेवक, सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पत्रकार बंधूंनो, आता दोनच दिवस झाला हजर झालो, मिटिंगला आलो आहे. मी आल्यानंतर बघितलं, मला साहेबांनी सांगितलं की कोंडलवाडीला शांतता कमिटीची मिटिंग आहे. आता मला तर काय माहिती नाही, आम्ही काय करतो, मागचं 10-15 वर्षाचं रेकॉर्ड होतं. इथं आलो तर कोंडलवाडीला जवळजवळ 60-70 वर्षाचं रेकॉर्ड आहे आपल्या कोंडलवाडीचं पूर्वीपासूनचं. आणि एवढं चांगलं रेकॉर्ड आहे की ह्या ठिकाणी कधीही दंगा धोका नाही, मोठी दंगल नाही. कोंडलवाडी सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. कोंडलवाडी हे व्यापाऱ्यांचं शहर ओळखलं जातं. कोंडलवाडी एवढं चांगलं लिहिलं आहे, त्याच्यामध्ये पूर्वीच्या अधिकारी लिहित असत, म्हणजे ते अक्षर सुद्धा काय तर मोडीसारखी लिहिते, मोडी अक्षरात काय इतकं जुनं आहे काय काय इतकं चोपन्न, पण त्याच्या पोलीस स्टेशन झाल्यापासून तर सगळं लिहिलेलं आहे, रेकॉर्ड आहे सगळं.
54.
एवढे जुने लोक, जाणते लोक असे सगळ्यांचं रेकॉर्ड आहे. इथं म्हणतो मी म्हणलं मग एवढं चांगलं तर तुम्ही शांतता मिटिंग घेतली, पण चर्चा सुद्धा होणार नाही. चांगलं आहे, जिथं चर्चा होते तिथं शांतता असते. शांततेनं चर्चेनं शांतता सुटते, प्रश्न मिटतात. या ठिकाणी सर्वांनी वेगवेगळे प्रश्न मांडलेले शांततेने सुटणार पण आहेत. आपण सर्व सर्व पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आपली ही स्त्रीची देवता आहे गणपती देवता, ही आपल्याला विद्येची देवता आहे, कलेची देवता आहे. आपल्याला तिथं उत्सव साजरा करायचा आहे. सर्व हिंदू समाजाने एकत्र आलं पाहिजे. आबाल वृद्धानं, महिलांना, पुरुषांना, मुलांना, सर्वांनी एकत्र येऊन उत्सव साजरा केला पाहिजे चांगला. कारण की आपण गणपतीची जो सेवा करेल त्याला संकट येत नाहीत असे म्हणतात, त्याला विद्येचे माया विद्या प्रदान होते. एवढं चांगलं असताना आपण शांततेच्या मार्गातूनच उत्सव साजरा करायचा. जे पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक आहेत ते करा ना, चांगलं आहे ना. आहे आपण आता नवीन आहेत काय असतेच मुलं तयार होते, पण जुन्या जुन्या लोकांनी सुचवायचं. आपण गेल्या 15 वर्षापूर्वी कुठे डीजे वापरत होतो, कुठे वापरत होतो. आता पैसे तुमच्याकडे भरपूर आहेत, पूर्वी पैसे नसतील, पण आता पैसे आहेत भरपूर, त्याचा विनियोग चांगल्यासाठी करा. आता सर्वांसाठी वृक्षारोपण करतोय, चांगली गोष्ट आहे, गावासाठी आहे. वृक्षारोपण करा, CCTV बसवा, चांगले देखावे तयार करा. मुलींचे शिक्षण कसं वाढेल, मुलींचं संरक्षण कसं वाढेल, महिलांचं संरक्षण कसं वाढेल, हे देखावे तयार करा. आता इथे युवकांना चांगला प्रश्न म्हणला की ते दारूचा गुत्ता आहे, सांगितलंच पाहिजे, आलंच पाहिजे, आम्हाला कळलंच पाहिजे. जिथं जिथं म्हणून तुम्हाला त्रास होतो तिथं पोलिसांनी खंबीरपणे कारवाई केलीच पाहिजे. जिथं त्रास होतोय, जो गुन्हेगार असेल, दादागिरी करत असेल, दमदाटी करत असेल, आरेरावी करत असेल, त्यासाठी आपला कायदा मजबूत आहे. कायदेनुसार त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच, सोडणारच नाही. पहा, सगळ्यांनी एकत्र येऊन आपला उत्सव साजरा करूया. तिथं मुस्लिम बांधव आहेत, हिंदू बांधव आहेत, आपण एकत्र येऊन एवढं चर्चासत्र एवढं चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात केलेलं आहे. आता तुम्ही सांगितलं डीजेबद्दल परमिशन द्या, की आमच्या हातातच नाही तर आम्ही कसे देणार साहेब? ते सुप्रीम कोर्टाचा कायदा, आम्ही जर म्हटलं परमिशन, माझी नोकरी जर मला घरी जा घरी म्हणतो, असं नाही ना, त्याला काय तर कायदा, कायदा ही सगळ्यांसाठी असतो, कायदाही पाळला पाहिजे. बाबासाहेबांनी संविधान तयार केले, एवढं चांगलं आहे, सगळ्या जगात एक नंबर आपण भारी आहे. आणि आपण कायदा पाळला पाहिजे, आपण कायद्याचा मान राखला पाहिजे. आपण म्हणजे दुसरी काय करते चुकून आपण करून कसं जमणार? तिकडे लोकांनी केलं आपण कायदा मोडायचा, त्यांनी कायदा मोडला आपण मोडायचा नाही. तर आपण सगळ्यांनी एक मध्य साधायचा आहे. आम्ही तुम्हाला डीजेला परमिशन देत नाही, पण वाद्याला परमिशन देतो, स्पीकरला परमिशन देतो ना तुम्हाला. तुम्ही किती डेसिबल ठेवायचा, 70च्या पुढे जाऊ देऊ नका, ठेवा ना. मग तुम्हाला करायचं आहे चांगलं नृत्य करा, महिलांनी सुद्धा बघायला आलं पाहिजे, एवढा आनंद व्यक्त केला पाहिजे. आज काय चांगलं मंडळ होतं त्याचं, सर्वांनी बघायला आले, चांगलं नृत्य केले, लेझिम ठेवा, एखादं चांगलं कविता करा, एखादं काव्यसंग्रह ठेवा, पुस्तकाचं वाटप करा, जिथं महिलांना मुलींना प्रोत्साहन मिळेल असं शिक्षणाबद्दल काहीतरी शिकवा, करा ना. असं चांगले वक्ते आहे ना, चांगले. मी आता तुम्हाला म्हणत लांब, मी आत्ताच पुण्याहून आलो. मी पुण्याला भारती विद्यापीठाला सिनियर होतो. या तुमचे गणपती म्हणजे आम्हाला तिथल्या मानानं छोटेच आहे, तिथं खूप मोठे म्हणजे पैशाला लय मोठे. आता ते एवढे झाले की ते करोडो रुपये त्यांच्याकडे पैसे आहेत, ते त्यांच्या आपल्या पतसंस्था त्या बँकापेक्षा त्यांच्याकडे पैसे असतात, पैशाला कमी नाही. पण तिथं सुद्धा कायद्यामुळं ते सगळे घेऊन घेऊन डीजे मुक्त त्यांनी केलेला आहे, गुलाल मुक्त केलेला आहे, ते दारू मुक्त आहे. त्यांनी सांगितलं की आमच्या मंडळात कुणीही जर दारू पिऊन आला, मंडळात जर आला तर आम्ही त्याला पकडतो, सन्मानानं घरी येऊन त्याला झोपवतो. आमच्या पोलिसांना त्रास देत नाही. काय येतं ते दारूवाला येते पिऊन आणि आमच्या पोलिसांनी का म्हणतात बाहेर, त्याला ऐकतच नाही ते. त्याचं म्हणजे एक असतो की एक किंवा दोन पोलीस, एवढ्या मंडळापुढे एवढे सगळे पोलीस पण नसतात, त्याचं ऐकतच नाही. त्यांना सांगून सांगून नाही, पण मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्षांनी जरा सबुरीने घेतलं, समजावून सांगितलं, ऐकतो ती. बघा आपल्या देवाचे आपणच, आपल्या हिंदूचे आपणच, मुस्लिम समाजाने तुम्हीच निगा राखली पाहिजे, तुम्हीच व्यवस्था केली पाहिजे. तुमच्या मिरवणुकीत असते असे पिऊन मला ढेगाणा करणं नको ना. तुमच्या देवाची गाणी लावा ना, प्रत्येकानं आपाप तुमची देवाची गाणं लावा ना. हे संस्कार आहेत, इथून पुढे संस्कार वाढले पाहिजे. आता सध्या चंगळवाद आहे, तुम्हाला समजलं असेल तर बघा तुम्ही पोलीस स्टेशनला कशाची भांडणं येतात, 50% नवरा बायकोची भांडणं यायला लागली. सध्या चंगळवाद आहे, 10-20% तर आईवडिलांना समज. ही खाली एरिया चांगला आहे, तुम्ही पुण्या शहरात इकडं बघितलं असेल खूप बेकार परिस्थिती आहे सध्या. हे सगळं कशामुळे झाले, कुणी केलेलं नाही, ते ऑटोमॅटिक मीडियामुळे झाले किंवा त्या मोबाईलमुळे झाले. सगळ्यांना झटपट श्रीमंत व्हायला पाहिजे, पैसे पाहिजे, गाडी पाहिजे, कुणालाच गरीब नको आहे, काम कुणालाच नको आहे, पण काम धंदा कुणाला करायचा नाही, मला नुसतं फुकटचे पैसे मिळायला पाहिजे. करा ना, आपण चांगला संस्कार करा, कष्ट करा. आता बाबासाहेबांनी आपल्याला एवढं सुविधा, जे शिकल तर कलेक्टर मॅडम कुणी होते आता. साधा सामान्यातला सामान्य घरचा माणूस मुलगा सुद्धा कलेक्टर होऊ शकतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होऊ शकतो.
फक्त शिक म्हणा त्याला. मुला मुली असं पुन्हा जन्मताना कोण म्हणतं का कोणाच्या पोटी जन्म घ्यावा असा? एक डॉक्टर आहे त्याच्याच पोटी जन्म घ्यावा, गरिबाच्या पोटी जन्म घ्यावा. गरिबाच्या पोटी जन्म घेतला तरी सुद्धा तो हुशार आहे. त्या मुलाला फक्त मुलीला शिक म्हणा तुम्ही. आता जे शिकले ते शिकते, पण आता नवीन मुलांनी, नवीन पिढीने किंवा चांगल्या युवक वर्गाने किंवा ज्या आपले सगळे नेते मंडळींनी त्याच्यावर जास्त भर द्या. बाकीचे तर आता पत्रकारांनी भरपूर प्रश्न मांडले, त्यांचे प्रश्न बरोबरच आहेत, पण ह्याच्यावर काम करा जरा शिक्षणावर. जिथं जिथं शिक्षणावर प्रगती झाली तो एरिया सुधारला. तुमचा तसं एवढा चांगला कुंडलवाडी म्हणजे सगळे समाज एकत्र येऊन चांगला उत्सव साजरे करतात. हेही उपक्रम घ्या की सगळ्यांनी मिळून शिक्षणावरती पुढे यायचं. शाळेचं तक्रार केलं असेल मला चालेल, सगळं शाळेत हे नाही, शाळेत ते नाही, शाळेत शिकवलं पाहिजे. काय काय ठिकाणी पाहिजे आमच्या शाळेचे शिक्षक चांगले पाहिजे, शाळेच्या शिक्षकांचा सत्कार झाला पाहिजे. जे चांगलं शाळेसाठी पुढे येतोय तिथे सत्कार झालं. आता काय काय सत्कार मूर्ती तुम्ही सत्कार केलं, खरंच चांगलं असं झालं पाहिजे सत्कार, त्यांना उत्स्फूर्त त्यांना स्फूर्ती मिळते. आता चांगल्या कुंडल जास्त मी कायद्याविषयी काय करावं याच्याविषयी सांगत नाही की प्रथम आपल्या गणपती मंडळाचा मंडप चांगला व्यवस्थित असावा, तिथं तुम्ही स्वयंसेवक नेमा, कारण की आता स्वयंसेवक नसतं आपण हार घातलेले असते मूर्तीला, ती गाय किंवा बकरी जाऊन खायला लागते, मूर्ती पाडते, रात्रंदिवस 24 तास त्याला पहारा देण्यासाठी आपण त्या ठिकाणी स्वयंसेवक नेमायचे. जास्त आता SP साहेबांनी सांगितलं का नाही आपल्याला की CCTV बसवा, ते एक उपक्रमच आहे, ते शासन पैसे खर्च करते, पण आपल्याला जे मंडळाकडे पैसे आहेत बाबा काय खर्च करावा, आपण 4 कॅमेरा बसवू, काय 6 बसवतील, 8 बसवतील, त्याप्रमाणे आमचे SP साहेब सत्कारही करणार आहोत. आणि तेच कॅमेरे तुम्ही त्याच गल्लीत लावा ना. माझ्या मंडळाचे कॅमेरे मी इथंच लावतो, मी नेणारच नाही. तुमचे सार्वजनिक पैसे आहेत ना, सार्वजनिक उपक्रम करा. असे जर उपक्रम केला तर कोणाकडे बोट दाखवायची सुद्धा गरज नाही. आता CO साहेबांची बी आताच आमची चर्चा झाली की आपलं नगरपालिका एवढं म्हणजे काम करतंय चांगले आहेत आपल्याकडे, म्हणजे महानगरपालिका नगरपालिका यांना लिमिटेशन असतं, नगरपालिका नगरपंचायत आहे त्याला बी लिमिटेशन असेल, त्यात पण साहेब आपण इथे पोलीससुद्धा कमी आहेत. आता इथे बघितलं की 37, 38 पोलीस आहेत, गावं किती आहेत? 27 गाव आहेत. लोकसंख्येच्या मानानं पोलीस एवढे कमी आहेत का नाही, आपण म्हणू शकत नाही तुम्ही रात्रंदिवस करा, ते बी आम्ही पोलीसच आहे, आम्ही पोलीस, आम्ही बी तुमच्यातलाच आहे, आम्ही वेगळा कोणाचाच नाही. मी ग्रामीण भागाला पंढरपूरचा आलेलो आहे, जेवढी जमल तेवढी नोकरी करायची आपण, जेवढी जमल तेवढी सेवा करायची. मी पहिल्यांदा मी नांदेडमध्ये प्रोबेशन झालं, मग मी वजीराबादला केलो, सोनकेला इन्चार्ज होतो, पुणे ग्रामीण केलं, सोलापूर ग्रामीण केलं, रायगड जिल्हा केला, पालघर जिल्हा केला, जेवढं महाराष्ट्रात फिरतो एवढं फिरलो. पण प्रगती फक्त शिक्षणालाच होते, दुसरं कशानं होऊ शकत नाही. त्या ज्याला व्यापार जमतो त्याला आपापला नेटाचा व्यापार करा, ज्याला जमल तसं आपापलं कुटुंब सांभाळा. इथून पुढं जो कुटुंब सांभाळतो तोच आपलं गाव सांभाळतो म्हणायचं. आपलं शेजारी पाजारी सांभाळा, कुटुंबाला सांभाळा, व्यवस्थित व्हा. तुम्हीच सुखी तर आमचा अधिकारी सुखी असतो. तुम्हीच किरकिर कराल त्याला झोप लागत नाही, त्यालाही झोपू देत नाही. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, सर्वांनी चांगला उपक्रम राबवा. मला तर सगळ्याच्या तक्रारी तुमच्या म्हणत नाही, तुम्ही जे सूचना मांडले ते ऐकायला आवडले. सूचना मांडायची, सूचना करायच पाहिजे गावासाठी किंवा कुणाची काय म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटची काय असेल ते सांगा. असं काय चूक आहे आमच्या पोलिसांचंच खरं किंवा आम्हीच चांगलं आहे असं नाही. आमची पाची बोटं सारखे नसतात, आमचे सगळे पोलीस सारखे नसतात. आमचे पोलीस आपल्यातनंच आलेले आहेत, नऊशे नऊशे गवशे त्यात पण असतात. त्यात बी जेवढं चांगलं काम समाज उपयोगाचं, समाजासाठी जेवढं काम करता येईल तेवढं केलं पाहिजे. पोलिसांनी केलं पाहिजे, आम्ही ठरवून केलं पाहिजे मी समाजासाठी काम करणार. आता आम्ही पुण्यात पण एक उपक्रम राबवला आहे, प्रत्येक शाळेत जातो आणि ओपनली म्हणजे बोलायचं. आता जे आई वडील मुला मुलींना बोलत नाही ते आम्ही ओपनला बोलतो, बोलू शकत नाही. आई वडील काय काय मुलींना बोलू शकत नसत. म्हणजे 13-14 वर्षाच्या मुली झाली ना, इकडं वातावरण चांगलं आहे. पुण्याला 13-14 वर्षाच्या मुली पळून जायचं प्रमाण एवढं आहे की आम्हाला दुसरं कामच नाही तिथं, इतकं काम वाढलेलं आहे. आता सध्या चंगळवाद एवढा आहे, म्हणजे अफेअर करणं म्हणजे आता लेडीज असेल तिथे म्हणजे ते एक फॅशनच झाली. वर्गात एखादं करत नसेल तर मुलगी त्याला दिवस जातो, काहीच जमत नाही. एवढ्यापर्यंत मजल गेलेले मुलांना, त्याला आम्ही ओपनली बोलतो, आई वडिलांचं घेऊन संस्कार वर्ग घेतो. बोललं पाहिजे, कोणी तर पुढं आलंच पाहिजे, त्याशिवाय इथून पुढं हे म्हणजे संस्कार वर्ग होणारच नाही. माझ्या घरात नाही असं म्हणणारे सुद्धा परत परत विनाकारण म्हणते हे असं कसं झालं, माझा मुलगा एवढा हुशार होता, मुलगी चांगली होती ना, असं कसं झालं. त्यासाठी संस्कार कुठून केले पाहिजे? आपल्या घरापासून केलं, घराने केलं पाहिजे, शेजाऱ्याने केलं पाहिजे, शिक्षणाने केलं, शाळेत केलं पाहिजे, सगळ्यांनीच केलं पाहिजे. चांगलं ते शिकवा, मुलांना शिकवा, आजूबाजूला शिकवा. आपण सर्वांनी एकत्र येऊन काही अडचण असेल तर आमच्या अधिकाऱ्याला सांगा, आपण प्रश्न सोडवायला तयार आहे. आपल्याला तुम्ही मला दारूची कृत्य तर आपल्याला ठेवायचीच नाही, कुठल्या बेकायदेशीर कृत्य आपल्याला करायचंच नाही. त्याच्यामुळं कुणाला त्रास होत असेल तर आवर्जून सांगा. आपलं 112 एवढं चांगलं आहे, तुम्ही घरात बसून कुठून 112 केला तुमचा नंबरसुद्धा सांगणार नाही आम्ही, तुमचा फोनसुद्धा येणार नाही. कोण कुणाला त्रास देत असेल, कोण दादा असेल दारू पिऊन कुणाला त्रास देत असेल, आता तर अशी फॅशन आहे की चांगल्या माणसाला दारुडे त्रास देते लोक गावागावात नाही. एखाद्याला दारू प्यायची छटाकभर म्हणजे 2 रुपये 10 रुपये दारू प्यायची आणि गावभर शिवाय द्यायच्या. कुठं तर थांबलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून मदत केली पाहिजे. म्हणजे त्याला बी थांबवलं पाहिजे, तू तुझ्या घरचीच पी, तू तुझ्या बापाची पी, तू घरात पी, बाहेर येऊ नको तू. अशी पिऊन पिऊन अंगाला भोकं पडून मेली, त्याचा काय उपयोग झाला ना समाजाला. तर तुम्ही बघा, शाळेसाठी एकत्र या, म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी, गावासाठी. आता वृक्षारोपण असेल, CCTV बसवायचे असतील, आता सगळेच रोड काय आपल्या पुण्या मुंबईसारखे चकाचक होऊ शकत नाहीत, त्याच्यात फंडाच्या मनानंच होणार आहेत, ते मनानं करता येतं. जेवढं समाजकार्यातून तुम्ही काम करता ते विकास, म्हणजे आपण एकत्र येऊन करू ना.
आमच्या सातारा जिल्ह्यात एक गाव आहे, ते सगळं गाव एकत्र येतं. आता काय काय तुमच्यातले चांगले सुज्ञ लोक आहेत, एकत्र येऊन गावातलं रस्ते मुरुम करायचं, खडी करायचं, गटार स्वच्छता करायचे. आता आम्ही पाण्याची बाटली तिथून गाड्यात फेकतो, ते साफ कोणी करायचं? माझी जबाबदार नाही, ते शासनाची जबाबदारी आहे. कचरा माझ्या दुकानात कचरा टाकून फेकतो, माझं काम नाही, सर्वच माझं काम नाही, ते शासनाचं काम आहे, त्यांचं काम आहे, दुसऱ्याचं काम आहे, ते नगराध्यक्षाचं काम आहे, सीओचं काम आहे, माझं काम नाही, ते पोलिसाचं काम आहे, ते आमचं काम आहे. बघा सगळ्यांनी एकत्र येऊन चांगलं काम करूया. मला तो कुंडलवाडी साहेब चांगल्या विचाराचे लोक आहेत, सुसंस्कृत गाव आहे, आपण ठरवूया, चांगले उपक्रम राबवूया, जे दुसऱ्याला त्रास होईल तेवढं जरा कटअप करूया. आता मी मला डीजेबद्दल तर तिथं आम्ही परमिशनच देत नाही, कायच आम्ही बोलू शकत नाही, पण 60-70 डेसिबलपर्यंत वापरू शकत नाही. जर टायमिंग बी हायकोर्टात दिलेलं आहे. एखाद्या पुण्यात एका शिक्षकानं दाखल केलं तिथल्या पोलीस स्टेशनवर, मी तक्रार केली, किती वाजता तक्रार केली, 10:30 वाजता तक्रार केली, एका ठिकाणी स्पीकर चालू होता, तिथं तक्रार केली, रेकॉर्ड असतं, तिथं केलं की ते आमच्या इथे डिजिटल रेकॉर्ड आहे सगळं, तुम्ही 50 वर्षांनी मागा ते मिळणार. तक्रार केली, ते बंद झालं नाही, परत परत फोन केला की ते चालूच आहे अजून. आमचा पोलीस गेला, त्याला बंद करायला सांगितलं, पुढे पोलिसांनी की मागे चालू केलं. म्हणून यानं काय केलं, रेकॉर्डिंग केलं, तिथं रेकॉर्डिंग सगळं आणि ठेवलं स्वतःकडे. तसं आमचा शिक्षक म्हणजे एकदम तज्ज्ञ शिक्षक होता, म्हणजे हुशार. त्यानं काय नाही ते रेकॉर्डिंग घेतलं, तिथं माहितीच्या अधिकारी तर 112चं रेकॉर्ड मागितलं, हायकोर्टात दाखल केलं. बिचारा जो पोलीस गेलता त्याला सस्पेंड करा म्हणून हायकोर्टाकडे केलं. आमच्या एका पोलिसाचं ऐकत नाही हो कोणी. आता कायदा आमचा मजबूत आहे, पण ऐकायचं नाही हे बी लय मोठी आहे. तुम्ही सहकार्य करा, जाऊ द्या साहेब, सहकार्य करा, दोनच शब्द आहेत आमच्याकडे. ते बी वायता कोणी एकदा जातो, दोन वेळा पोलीस जातो, तीन वेळा ते बी पळून जातो बरं. मग ते येतं साहेबाकडे, साहेब कुठं तर झोपलेला असेल काय, ती मग ते एकदा बंद कर रे, बंद कर रे, चाललेलंच आहे. मग सहकार्य करा, म्हणजे आम्ही बी अन्याय करत नाही, पण मग तो आपण म्हणलं की गुन्हे दाखल करा, त्यांना विचार, एक सुद्धा गुन्हा दाखल नाही, एक सुद्धा गुन्हा दाखल नाही. अन्याय करायचा नाही, आम्ही ठरवलं अन्याय करायचा नाही, सहकार्य करायचं, पण त्याला लिमिट असावं. किती लिमिट असावं आपण ठरवायचं. कुठल्याही गोष्टीला सर्वांनी जर एकमेकाला त्रास द्यायचा नाही ठरवलं तर काही कोणाला त्रास होत नाही, कुणीच कोणाला त्रास नाही. आम्ही हिंदू आहे म्हणून मी दुसऱ्या समाजाला त्रास नाही द्यायचा नाही. आपण इथं राहायचं, एकत्र राहायचं, गुन्ह्या गोविंदानं राहायचं. आपल्याला शांत पाहिजे, शांतता पाहिजे. माझं कुटुंब आहे, माझी फॅमिली आहे, माझी बायको आहे, मुलं आहे, सगळ्यांना शांतता पाहिजे. अशांत कुणालाच नको आहे. आपणही ठरवलं शांतता राखायची आपल्याला. काय ना, आपलं गणपती उत्सव एकदम धूमधडाक्यात आपण म्हणतो करायचा आहे. सगळे कुणाचे उत्सव असेल, सगळे प्रत्येक समाजाने आपापले करायचे, फक्त दुसऱ्याला त्रास होईल असं वागायचं नाही, असं करायचं नाही. करा ना, आपण बघा, डबल डबल विषय होते, एखाद्या दारू पिल्यामुळे सगळ्याला त्रास होईल असं करू नका. काय काय ठिकाणी मी आता उमरीला गेलो, काल आमच्या धर्माबादला पण झाली मिटिंग. उमरीतले तर लोकांनी उत्स्फूर्त सांगितलं डीजे बंद पाहिजे, गुलाल बंद पाहिजे. आणि विनाकारण एका तर मंडळाला सांगितलं, साहेब आमची मंडळाची नावं जाहीर करतो, त्याच्या व्यतिरिक्त दारोडा कोण दारू पिऊन नाचत असेल आम्ही पोलिसांच्या ताब्यात देतो, द्या म्हणजे आम्ही कारवाई करू. आता आम्ही दारोडा एकाला पकडायला ते मग 10 लोक सोड जाऊ दे साहेब, द्या सोडून साहेब, गरीब आहे साहेब. आता दारू पिल्याला गरीब कसा म्हणायचा? करा, चांगले उपक्रम आहेत साहेब. आपण सगळ्यांनी मिळून एक हे करू का गणेशोत्सव चांगला होईल. सर्व सण, सर्व जेवढे जेवढे सण करतात, सर्व जयंती करतात, चांगले करायचे, त्यांच्या विचाराची जयंती करायची, सर्वांचे विचार, बाबासाहेबांचे विचार जयंती करा. काय काय पुणे जिल्ह्यात वगैरे अशा जयंती करते, तिथं पुस्तक वाटप, तिथं वक्तृत्व स्पर्धा, तिथं वक्त्यांची भाषणं ऐकण्यासारखं असतं. आमच्यासारख्याला वाटतं तिथं हलू वाटत नाही असले भाषण असतं. हे मग 10 दिवसात तुम्ही ठेवा ना, हे ह्याच्यावर खर्च करा ना. काय बाकीचे इतर ह्याच्यावर खर्चापेक्षा ह्याच्यावर खर्च करा ना चांगल्या ह्याच्यावर. पुस्तक वाटप करा, गोरगरिबांच्या मुला मुलींना काय अपंग असतील सायकल वाटप करा, रक्तदानचे शिबिर घ्या. चालेल, तुम्ही मला इथं बोलवलंय, चांगलं आपल्याला बोलण्यासारखं बरंच आहे. आपण शाळेतही असं काहीतरी कार्यक्रम घेऊ, आपण हायस्कूल कॉलेजमध्ये असं का नाही आणि तर आपण बोलू. काय काय तुम्हाला स्पष्ट करतो, आम्ही बोलत असतो आणि सगळ्याकडून करून घेत असतो, सातत्य ठेवत असतो. मुलींना त्रास होणार नाही हेही आम्ही बघत असतो, छेडछाड होणार नाही हेही बघत असतो. मुलींना महिलांना जिथं त्रास होईल तिथं आम्ही हे सुमोटो काम करत असतो. तुम्ही तक्रार द्यावा की नाही द्या, आम्ही सोडणार नाही. कोण त्रास देणाऱ्या मुलींना महिलांना छेडछाड करणार काय ह्याच्याबद्दल आम्हाला खूप चीड आहे. अजून काय कोणाला तरी सांगायचं असेल सांगा, मी जास्त बोलत नाही. साहेब विनंती करतो, मी एवढंच बोलून भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.